नाताळ सणानिमित्त ख्रिश्चन बांधवांनी स्वार बाबानगर परिसरात घरोघरी भेट देत नाताळ व येणाऱ्या नवीन वर्षाच्या शुभेच्छा दिल्या आहे. यावेळी त्यांनी प्रभू येशू ख्रिस्तांचा जन्माचा आनंद साजरा करत भक्तिगीते, कॅरोल सादर केली. गाण्यांच्या माध्यमातून प्रेम, शांतता, बंधुता आणि एकतेचा संदेश देण्यात आला. या उपक्रमामुळे संपूर्ण परिसरात आनंदाचे व उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वांनीच या गाण्याचा आनंद घेतला. अनेक घरांमधून नागरिकांनी ख्रिश्चन बांधवाचे स्वागत करत शुभेच्छा स्वीकारल्या आणि सणांच्या आनंदात सहभागी झाले. नाताळ हा केवळ एका धर्माचा सण नसून प्रेम, माणुसकी आणि परस्पर सन्मानाचा संदेश देणारा उत्सव आहे, असे मत यावेळी नागरिकांनी व्यक्त केले. अशा उपक्रमांमुळे सामाजिक सलोखा अधिक मजबूत होत असून विविध धर्मातील लोकांमध्ये आपुलकी वाढत असल्याचे चित्र पाहायला मिळाले. या नाताळ सणानिमित्त परिसरात शांतता, आनंद आणि सद्भावनेचा संदेश पोहोचला असून नागरिकांनी ख्रिश्चन बांधवांचे कौतुक केले आणि नवीन वर्षासाठी शुभेच्छा दिल्या. दरम्यान या प्रसंगी ख्रिश्चन धर्मगुरू फादर रॉयल, फादर पिंटो व संत Dominic Savio church youth member व रिचर्ड बर्नल, दीपक चकोर, स्टीफन आडाव, संदीप तुपे, संदीप ओहोळ आदींसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Lokshastra Newsसाठी बंटी आडाव, सातपूर.